नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही तुम्हाला फराळाची थाळी दाखवलेली होती, ती उपासाची होती. आज म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवार किंवा बुधवारी बघायला मिळणार आहे, पण आज आहे सोमवार. तर सोमवारी श्रावणी सोमवारच्या उपासाची म्हणजे उपास सोडण्याची थाळी आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत. म्हणजे आमच्यासाठी ती बनवली जाणार आहे, म्हणजे कशी बनवायची वगैरे ती आमची सौभाग्यवती तुम्हाला दाखवेल. तेव्हा चला तर मंडळी, हे आहेत विलायती फणस. यांना आमच्याकडे सिंधुदुर्गात नीर फणस असं देखील म्हटलं जातं. आता या फणसाचे एकतर तुम्ही भजी करू शकता किंवा मसाल्याची कापं करू शकता किंवा आपण जशी बटाट्याची भाजी करतो तशी बटाट्याची भाजी देखील आपण करू शकतो.
नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला हा नीर फणस आहे, ह्या नीर फणसाची मी तुम्हाला भाजी आणि कापं ह्या दोन डिश मी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मंडळी, कसं आहे की हा नीर फणस आहे ना, हा रेअर असतो मिळायला. साधारण एक दीड महिना दोन महिने त्याचा सीझन असतो आणि त्याच वेळेत हा मिळतो आणि इतका सुंदर लागतो हा चवीला. म्हणजे तळकोकणापासून ते केरळपर्यंत ह्याची भाजी म्हणा, भजी म्हणा, हे सगळं केलं जातं. आणि आम्हाला कशी आवड लागली मी तुम्हाला एक सांगते. आम्हाला आवडायला कसं लागलं तर <clears throat> माझा मुलगा जेव्हा शाळेत असायचा तर शाळेची सुट्टी गणपतीची असायची. तर तुम्हाला माहितीये, खरे पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी सगळ्या पूजा आटपल्या की आम्ही कोकणच्या गाडीमध्ये बसायचो घरी जायला सावंतवाडीला. आणि मग नंतर तिथे पाच दिवसांचे गणपती असायचे कोकणामध्ये. तर ते सगळे तो सगळा उत्सव आम्ही एकदम आनंदाने मस्त मजा करायचो, साजरा करायचो आणि आम्हाला ते बघायला मिळायचं. आणि जेव्हा आम्हाला तिथे आम्ही जायचो तर आम्हाला प्रत्येकाकडे जेवायला बोलवायचे, तर मग त्यांच्याकडे ह्या फणसाची भाजी किंवा कापं हे असायचंच असायचं. आणि तेव्हापासून आम्हाला ही टेस्ट लागली ह्या नीर फणसाची भाजी आणि कापं खायची. तर म्हटलं आज तुमच्याबरोबर पण शेअर करावं म्हणून मी आज ही डिश करतेय, तर तुम्ही पण बघा. आता मी ह्यातल्या अर्ध्या फणसाची भाजी करणार आहे आणि अर्ध्या फणसाची कापं लावणार आहे. मी आता हा कापतीये. हा बघा, इतका सुंदर आणि कोवळा आहे. आणि मंडळी ह्याची चव आहे ना निराळीच असते हो, छान लागते एकदम. आपण आता कापून घेऊया. नेहमी आपल्या फणसासारखंच ही जी पाव आहे ही शिजत नाही तर ती कापून टाकायची, हे वरचं साल कापून टाकायचं आणि मधला हा जो भाग आहे तो भाजीसाठी घ्यायचा. तर मी आता हे कापून दाखवते तुम्हाला.
आपले जे नॉर्मल फणस असतात त्याची बाहेरचं आवरण कसं जाड असतं अगदी, तसं या विलायती फणसाचं नसतं, पातळ असते अगदी साल, त्यामुळे कापायला पण अगदी ती सोपी जाते आपल्याला. हे बघा, असे तुकडे करून घेते, साधारण एवढे तुकडे करते भाजी करण्यासाठी. हा, आपण घरी कशी बटाट्याची भाजी करतो ना उकडलेल्या, तसे तुकडे करायचे या फणसाचे. हे बघा, अशा बटाट्यासारख्या फोडी करून ठेवल्यात आणि आता ह्याच्यात पाणी आणि थोडंसं मीठ घालून ह्या मी ठेवून देणार आहे, म्हणजे काळ्या पडणार नाहीत. तर असे अर्ध्या नीर फणसाचे मी बघा असे काप करून घेतलेत. हे आता आपण तिखट मीठ वगैरे लावून तुम्हाला दाखवते, आपण तव्याला लावणार आहोत. तर असे मी हे काप करून घेतले. तर आता आपण पुढची कृती बघूया. आता ह्याची कापं करताना हे मी जे काप केले त्याला आता आपण तिखट मीठ लावून घ्यायचंय, कारण हे साधारण पंधरा वीस मिनिटं ठेवायचं असतं, म्हणजे छान मुरतं ते. तर आता मी मीठ घालते पहिल्यांदा, त्यानंतर थोडीशी हळद, एक दोन चमचे लाल तिखट मिसळवणाचे तिखट, जरासा हिंग, आणि हे मी एक लिंबू घेतलंय, हे आता मी ह्याच्यावर पिळून घेते. हे असा हात ठेवला म्हणजे वेगळं ते यंत्र घ्यायला नको, बिया हातावर राहतात. आणि रसाळ लिंबू घ्यायचं. आणि आता हे सगळं व्यवस्थित कालवून असं नीट लावून ठेवायचं तिखट मीठ सगळ्या कापांना. एक पंधरा वीस मिनिटं तरी मंडळी ठेवायचंच ठेवायचं, छान मुरलं पाहिजे ते कापांमध्ये. आता सिंधुदुर्गामध्ये काय करतात, मालवणी मसाला त्यांचा बारा महिने केलेला असतो तर तो घालतात. आता आपण अशी कापं करताना लाल तिखट वापरतो, लाल तिखट वापरायचं, छान लागतं, असं काही नाही, चव छानच लागते, कारण मूळ फणसाला इतकी सुंदर चव असते, त्यामुळे ते छानच लागतं. आता हे आपण वीस एक मिनिटं झाकून ठेवूया.
तर आपण आता ही नीरफणसाची साधी आणि सात्विक भाजी फोडणीला घालूया. ह्याच्यासाठी लागणार आहे ते म्हणजे आपण केलेल्या या फोडी नीरफणसाच्या, त्या मी धुवून मिठाच्या पाण्यात घालून ठेवल्या होत्या. आता मी ती धुवून घेतल्या. हिरव्या मिरच्या लागतील तीन, हे खरवडलेलं ओलं खोबरं, हे फोडणीचं साहित्य आणि कढईमध्ये तेल घातलंय पुरेसं भाजीपुरतं. आता तेल तापू दे, आपण फोडणी करूया. आपण जशी बटाट्याची भाजी करतो ना उकडलेल्या, तशीच ही भाजी करायची आहे. मी आता ही आहे ना, आम्ही सिंधुदुर्गात कशी खातो तशी मी करते. हा मंडळी, तेल तापलंय, फोडणीवरती थोडीशी मोहरी, राई घातली. कोकणामध्ये गणपती उत्सव म्हणजे मज्जा असते, खूप आनंद मिळतो आणि असं नवनवीन खायला पण मिळतं त्यांच्यासारखं. आता ही राई घातली, आता या मिरच्या घालायच्या. मिरच्या चांगल्या तळल्या जाऊ देत. आता फणसाच्या फोडी घालायच्या. गॅस जरा बारीक करायचा. त्यात थोडीशी हळद घालायची जराशी. आणि आता मिठाचं आणि चवीपुरतं मीठ आत्ताच घालायचं. आणि आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं हे. आणि ह्याच्यामध्ये एकही थेंब पाणी न घालता ताट ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही अगदी वाफेवरती शिजवायची भाजी. थोडं पाणी घालूया आपण. मंद गॅसवर शिजवायची. आता पाच दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया आणि फणस शिजलाय की नाही ते पाहूया. वा, छान अगदी शिजलेला आहे. बस, आता ओलं खोबरं आणि प्रिय मैत्रीण थोडीशी कोथिंबीर. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे.
आता आपण कापांची तयारी करूया. तर ती करण्याकरता मी ताटलीमध्ये इथे चण्याचं पीठ घेतलं, एक चार एक चमचे तरी आहे हे ते पीठ. त्यानंतर हे तांदळाचं पीठ मी जरा एक चमचा घेणार आहे, त्याच्यामध्ये एक चमचा पीठ. त्यानंतर हा एक चमचा रवा घेणार आहे. त्यानंतर थोडीशी हळद, जर असं तिखट आपण लावलेलं आहे कापाना, पण पिठाच्या चवीसाठी थोडंसं तिखट, आणि हा जरासा हिंग आणि चवीपुरतं मीठ. त्याला आपण लावलेलं आहे. आता या पिठापुरती चव द्यायची आहे मिठाला, तर त्या अनु त्यानुसार तुम्ही घालायचं. आता हे पण व्यवस्थित सगळं कालवून घेऊया. आणि आपण जे काप करून ठेवलेत त्यांना मी हे पीठ लावून ठेवणार आहे. एक पाच मिनिटं लावून ठेवणार सगळ्यांना. बघा हे काय होतं माहितीये, असं लावून ठेवलं ना पाच मिनिटं की ते व्यवस्थित त्या कापांवर सेट होतं आणि मग तव्याला अजिबात ते पीठ जात नाही वाया, बरोबर पकडून राहतं कापाला. म्हणून मी हे करते. मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला वांग्याचे काप दाखवलेत, कच्च्या केळ्याचे, तर ते सुद्धा असेच मी पाच मिनिटं लावून ठेवते आणि मग तव्याला लावायची कृती करते. तर हे आपण आता असे सगळे लावून घेऊया. आता ह्या कापांना आपण तिखट मीठ लावून दहा मिनिटं झालेली आहेत. आता बघा, आता मी तेल तापत ठेवलंय फ्राय पॅनमध्ये, मीडियम ठेवायचा गॅस, आणि आता एक एक काप लावत जायचं. बस जागा ठेव, एवढेच लाव लावले जात आहेत, लावूया. आणि आता गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आणि एक तीन मिनिटं ह्याला छानपैकी वाफ द्यायची. तोपर्यंत मंडळी एक सांगते, आज मी <clears throat> श्रावणातली डिश करते.
श्रावणी शनिवार, उपास, सोमवार यासाठी. तर आता हे काप. आणि बऱ्याचदा काय होतं की आपण श्रावणात म्हटलं की सारखं काकडीचीच कोशिंबीर होते. तर गंमत सांगते, माझ्या जेव्हा सासूबाई असायच्या तर तेव्हा नेहमी आपलं काकडी काकडी, मग त्या म्हणायच्या त्याच्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण केळ्याची कोशिंबीर करूया. आणि ती केळ्याची कोशिंबीर एवढी मस्त लागायची, झटपट अगदी होते आणि चवीला पण छान लागते. तर आत्ता मी ही पिक्की केळी घेतलीत ही दोन, तर ह्यांची आता कोशिंबीर मी डाव्या बाजूला वाढायला करणार आहे नैवेद्यावर. ती कशी करते ते आता दाखवते तुम्हाला. आता हे जे काप आहेत ते आपण पलटून घेऊया. तेल वाटल्यास आपण थोडंसं सोडूया एक चमचाभर, आणि आता हे शिजायला ठेवूया. आता मंडळी ही झटपट केळ्याची कोशिंबीर पिकलेल्या केळ्याची कशी करते ते सांगते तुम्हाला. केळं, एक मिरची घेतली आहे मी इथे, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ, ओलं खोबरं, त्यानंतर कोथिंबीर आणि हे दही. तर आता आपण ही कोशिंबीर जरा कालवूया तोपर्यंत. मध्ये एक भेग करून केळं कापून घ्यायचं, ही एवढी पुरेशी होईल. त्यानंतर ही जी मिरची घेतली आहे तर हे मी इथे चुरडून घेते जरासं, म्हणजे मिरचीचा स्वाद आहे ना तो केळ्याला लागतो. नुसतं घातलं तर काहीच लागत नाही. जर अशी चुरडूया बस. आणि आता आपण ह्यात घालूया. त्यानंतर ओलं खोबरं, प्रिय मैत्रीण कोथिंबीर थोडीशी आणि हे एक चमचाभर, एक दोन चमचे दही घालूया. आणि आता ही जेव्हा मी पान वाढणार तेव्हा मी ही सगळं कालवून घेते, अशीच ठेवते आता. तर मंडळी अशा रीतीनं ही बघा ही आपली कापं छान तयार झालेली आहेत, दोन्ही बाजूनी खरपूस अशी. ही बघा आता ही आपल्याला खायला तयार आहेत. आता मी नैवेद्याचं पान वाढते. अशा रीतीनं आज आपली ही श्रावणातली उपास सोडण्याची ही जी डिश आहे हे तयार झालेलं आहे. वरण भात, त्याच्यावर साजूक तुपाची धार, आपण केलेली नीर फणसाची भाजी, त्यानंतर केळ्याची कोशिंबीर झटपट तुम्हाला सांगितली त्याप्रमाणे, लिंबू, दही, आपण केळ्या नीर फणसाची केलेली कापं, त्यानंतर पोळी आणि त्याच्यावर श्रीखंड, असा हा सुंदर बेत तुम्ही पण करून बघा.
तर मंडळी, श्रावण शनिवार, सोमवार किंवा उपास सोडण्याची ही थाळी तुम्हाला दाखवली, तुम्ही करा. अजून दोन सोमवार आणि दोन शनिवार उपलब्ध आहेत. हा नीर फणस मिळाला तर त्याची कापं देखील करा, फार सुंदर लागतात, भाजीही सुंदर लागते. तर तुम्ही ती करा आणि कशी झाली ते मला कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.